जय ज्योती.
क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिवस जयंती आज या ठिकाणी महात्मा फुले चौकामध्ये akole शहराच्या आणि akole तालुक्याच्या वतीनं महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीनं अत्यंत उत्साहात ही जयंती साजरी होत असते. बाबासाहेबांचे गुरु आणि सर्व समाजाचे, सर्व स्त्री शिक्षणाचे आणि याचे शिक्षणाचे पुरस्कर्ते, शेतकऱ्यांचे
महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे.
एक समाजसुधारक महात्मा फुलेंची जयंती आज या ठिकाणी संपन्न होत आहे. शहरातील सर्व नगराध्यक्ष किंवा समाजातील सर्व कार्यकर्ते, सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. जल्लोषात ही जयंती साजरी होणार आहे. आजच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांना तमाम भारतीयांना, अकोलेकरांना या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या जयंती दिनानिमित्त मी तमाम akole तालुक्यातील जनतेला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी समतेचा मार्ग दाखवला आणि या समतेच्या मार्गाला जोड दिली शिक्षणाची. विद्या असल्याशिवाय सामान्य माणूस किंवा गरीब माणूस, दलित माणूस हा पुढे जाऊ शकत नाही, हा मंत्र महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिला आणि त्याचा परिणाम असा आहे की आज महिलांसाठी शिक्षणाचे दरवाजे सावित्री ज्योती फुलेंनी उघडले आणि आज त्या शिक्षणाचा फायदा सर्वसामान्य माणसाला होतोय. हे त्यांची खूप मोठे उपकार महात्मा ज्योतिबा फुलेंचे सर्व जाती धर्माच्या लोकांवर आहेत. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो समतेचा, शिक्षणाचा जो मार्ग दाखवून दिलेला आहे, या मार्गावरनं चालण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊ आणि त्यांना या जयंती दिनाच्या निमित्ताने हीच खऱ्या अर्थाने महात्माजींच्या स्मृतींना उजाळा देणारी गोष्ट होईल, एवढंच आपल्या निमित्ताने सांगतो.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज जयंती महोत्सव आहे. खरं तर हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं खरा महोत्सवच आहे, कारण समाजाची प्रगती झाली पाहिजे आणि ही प्रगती शिक्षणामुळे होऊ शकत नाही. आणि शिक्षण देतानाही महिलेला शिक्षण दिलं पाहिजे की जे महिला कुटुंबाला पुढे घेऊन जाईल आणि सर्व समाज प्रगतीच्या मार्गावर जाईल, हे ज्यांनी सर्वप्रथम ओळखलं ते हा सर्व फुले परिवार आहे. आणि म्हणून आज जो समाज प्रगत आहे, या प्रगत समाजाचं कारण महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळेस तो विचार मांडला आणि महिलांसाठी ज्या शिक्षण सुविधा सुरू केल्या, हाच त्याचा सर्वात महत्त्वाचा हेतू, सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. आज सर्व समाज प्रगत आहे तो ह्याच फुले परिवारामुळे आहे. मी अभिनव शिक्षण संस्था अकोल्यातील तमाम सर्व नागरिकांच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती महोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देशभर आणि जगभर साजरी होते. स्त्री शिक्षणाचे प्रणेते विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणून 1848 साली देशामध्ये पहिली स्त्री शिक्षणाची गंगा महात्मा ज्योतिबा फुलेंनी या ठिकाणी सुरू केली. आणि म्हणून दीन, दुबळे, पीडित, शोषित, दलित सर्व बहुजन समाजासाठी शिक्षणाचे दारं खुले करून स्त्रीला स्त्रीचा जगण्याचा अधिकार आणि मानवाला माणूस म्हणून जगण्याचा मानवता धर्म ज्यांनी सांगितला, अशा महात्मा ज्योतिबा फुलेंची आज जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होते. आणि म्हणून या निमित्तानं अकोल्यामध्ये तमाम उत्सव समितीचे सदस्य, यामध्ये अनेक प्रमुख पाहुणे या ठिकाणी आजी माजी खासदार, आमदार या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून त्या निमित्तानं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करणं महत्त्वाचं कार्य आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचा असूर, तृतीय रत्न, गुलामगिरी या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांनी विशेष लक्ष वेधलं. राईट टू एज्युकेशन आणि शिक्षणाचा अधिकार हा खऱ्या अर्थाने हंटर कमिशनच्या आयोगाला साक्ष ठेवून त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचं पर्व सुरू केलं आणि म्हणूनच त्यांचं कार्य फार मोठं आहे. 14 एप्रिललाही सुद्धा खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी त्यांनी 1868 साली रायगडावर शोधली आणि पहिला कुलवाडी भूषण पोवाडा त्यांनी लिहिला. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी गुरु मानलं, अष्टप्रधान मंडळासारखं त्यांनी खऱ्या अर्थानं ह्या समतेचा, स्वातंत्र्य, समता, बंधुता या आधारावर खऱ्या अर्थाने त्यांनी काम केलं. आणि पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना, छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं आणि भारतीय संविधान 202 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात भारताचं संविधान निर्माण केलं. आणि म्हणून या महामानवांना आपण सर्वजण वंदन करतोय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य असंच या ठिकाणी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत राहील. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं त्यांना भारतरत्न मिळावा म्हणून त्या ठिकाणी शिफारस केली, परंतु भारतरत्नापेक्षाही सुद्धा ते फार मोठे आहे, कारण की बोटावर मोजण्याच इतके फक्त महात्मे आहे. त्यामध्ये महात्मा फुले आहेत. महात्मा गांधी एका ठिकाणी म्हणतात, लोक मुझे महात्मा क्यों कहते, असली महात्मा तो वो है जिन्होंने समाज के लिए क्रांति की और जिनका नाम महात्मा ज्योतिबा फुले है. अशा या छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला, समानतेला, मानवताला आपण पुन्हा एकदा स्मरण करूया आणि पुन्हा एकदा त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन या ठिकाणी पुढे जाऊया. या निमित्तानं RPIचे विजूभाऊ वाकचौरे साहेब, आमचे आयोजक म्हेत्रे सर, बाळासाहेबजी ताजने, वसंतरावजी मनकर साहेब, वसंतरावजी बाळसराफ, नवनाथजी शेटे, राजाभाऊ नायकवडी, मच्छिंद्र पाटील मंडलिक, दत्ताजी, त्याचप्रमाणे रमेश अण्णा जगताप, श्रीखंडे सर, देठे साहेब, नवनाथजी गायकवाड, भास्करजी मंडलिक, रामनाथजी शिंदे, तमाम आमच्या सर्व अकोले तालुक्यातील सर्व बहुजन प्रेमी, म्हणजे एका चौकटीत ही महात्मे या ठिकाणी आपल्याला व्यतीत का एका चौकटीत असू शकत नाही. यांनी सर्व समाजासाठी काम केलेलं आहे आणि म्हणून अशा या महामानवांना वंदन करण्यासाठी आमच्या माता भगिनी, आढळा, प्रवरा, मुळा आदिवासी विभागातून आलेल्या सर्व जण या ठिकाणी आले, त्यांच्या आयोजक समितीच्या वतीनं त्यांना नतमस्तक होतो, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि पुन्हा एकदा महात्मा फुलेंचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, शाहू महाराजांचा विचार, आंबेडकरांचा विचार यापुढे घेऊन आपण जाऊया, हीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.